सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी शिर्डीतून. शिर्डीमध्ये तरुणावर कोयत्यानं हल्ला झालेला आहे. श्रीरामपूरमधील मेन रोड परिसरातली घटना आहे. शाहरुख सय्यद असं या जखमी तरुणाचं नाव आहे. दोन तरुणांनी भर दिवसा त्याच्यावर प्राणघातक हल्ला केलेला आहे. त्याच्या डोक्याला, हाताला गंभीर दुखापत झालेली आहे. मात्र भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. शाहरुख सय्यद असं नाव आहे या जखमी तरुणाचं. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांच्याकडून. सुनील, काय नेमकं घडलं?
हेमाली, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर जे आहे ते नेहमीच गुन्हेगारीचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे. कारण की मागे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर कोयता असेल किंवा इतर अवैध व्यवसाय असतील, गुन्हेगारी पार्श्वभूमी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारांचं बस्तान बघायला मिळतंय. आणि शनिवारी दुपारच्या सुमारास आपल्या दुकानामध्ये काम करत बसलेला शाहरुख सय्यद जो सव्वीस वर्षीय तरुण होता, तो आपल्या दुकानात काम करत होता. त्याच वेळेस दोन जणांनी त्याच्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केलेला आहे. चार जण या ठिकाणी दाखल झालेले होते. त्यानंतर त्यांनी आतमध्ये शिरून त्याच्यावर हल्ला केला. त्याला त्यानंतर साखर श्रीरामपूरचं साखर कामगार हॉस्पिटल जे आहे त्यासाठी उपचारासाठी त्याला दाखल केलं. त्याच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झालेली होती. दरम्यान आता अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलिसात जे आहे चार जणांविरुद्ध I P C एकशे नऊ प्रमाणे त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जातोय.
हम्म हम्म
मोठ्या प्रमाणावर वेळ जाऊनही गुन्हा दाखल होत नव्हता. मात्र स्थानिक जखमीचे जे नातेवाईक आहेत त्यांनी वारंवार मागणी केली होती की अशा पद्धतीने हे कृत्य होतं. त्यातच आता सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर पोलिसांवरती त्याचा दबाव वाढला आणि आता चार जणांवरती जे आहे ते गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू झालेलं आहे.
हम्म हम्म धन्यवाद सुनील, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
हेमंत.